तेव्हा म्हणाल ते मिळतंय, कारण की असं काय तू तोंडाने माग, मी म्हणाल ते तुला दे. पण न बोलता नवऱ्याला कळायला ते काही ज्योतिष नाही. न बोलताच तुम्हाला कळायला हवं. मग मला जे वाटतं मी तोंडावर बोलणार, कुणाला फरक पडू न पडू.
इम्प्रूव्हमेंट आत्ताच जवळपास 80% आहे.
3-3.5 वर्षानंतर गाडी चालवली आहे मध्ये आणि मला खूप आनंद झालाय की मला आज गाडी चालवता आली.
चल.
नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे माझा Birthday, त्यामुळे मी आले कानाला शाळेत सोडवायला. म्हणलं तेवढंच बाहेर काहीतरी फिरून येऊया. तर मला Birthday विश नक्की करा तुम्ही पण. आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. नाश्ता करून मग बघू पुढचं काय प्लॅनिंग होत. इथे आम्ही नाश्ता करायला गेलो, ते पण माझे आवडते सांबार पोहे, मला खूप आवडतात. तर मी बसली गाडीत आणि ते गेलेत बाहेर, त्यांचं काम आहे थोडं. तर मी आता मेकअप करून घेणार आहे आणि तुमच्याशी गप्पा पण मारणार आहे. तर हे मी आता प्लमचं टोनर वापरलंय आणि ते वाळेपर्यंत मी थोडा पॉज घेते. तर आज आहे माझा Birthday आणि आम्ही आलोय बाहेर. बाहेर म्हणजे काही विशेष असं मोठं नाही बाहेर, की कानाला शाळेत सोडवायला आलं तर ते म्हणले चल तुझा Birthday पण आहे तर थोडं तुझ्या मनासारखा अर्धा दिवस घालूया. तर आलेच आहेत. तर हे मी वापरते आता सिरप. आणि मग Birthday म्हणजे असं काही नाही की खूप मोठं डेकोरेशन, खूप सारं गिफ्ट्स किंवा काहीतरी असं खूप हायफाय करायचं नाही. काल आम्ही कळंबला गेलतो त्यावेळेस त्यांनी मला ड्रेस घेऊन दिले. मी एकच घेतला होता, तर मला म्हणे नाही दोन घे तू. ड्रेस घेतले. आणि असं मोठं गिफ्ट वगैरे काही नको म्हणलं, कारण की म्हणाल तेव्हा म्हणाल ते मिळतंय. कारण की असं काही नाही की काही मिळत नाही मग Birthdayला खूप मोठे गिफ्ट वगैरे. पण एवढंच की एवढी अपेक्षा असतेच की आपण काहीतरी आपल्याला सरप्राईज द्यावा. पण आमच्या आहोत त्यातले नाही. तू तोंडाने माग, मी म्हणाल ते तुला दे, त्याच्यातले आहेत. त्यामुळे ते मला विचारत होते आपण डेकोरेशनचं सामान घेऊया, डेकोरेशन करूया, केक आणूया. आणि आमच्या घरात केक कोणीच खात नाही, कोणी लिटरली फक्त मी खाते. कान्हाला सुद्धा केक आवडत नाही, त्यामुळे केक नकोच म्हणलं. तर मग आज बाहेर जेवायला जाणार आहे आणि डेकोरेशन पण नको म्हणलं, काय ते नाही का असं. मग आणलं आहे बाहेर. आता नाश्ता करून झालाय आमचा, नाश्ता केलाय मस्तपैकी पोटभर, ते पण माझ्या आवडीचे पोहे. तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल आतापर्यंत की मला पोहे प्रचंड आवडतात, ते पण त्याच्याबरोबर सांबार पोहे. आणि मी हॉस्टेलला असताना सांबार पोहे खायचे, तेव्हापासून मला ती सवय लागली की सांबार पोहे असेल तर पोटभर नाश्ता होतो, नाही नुसते पोहे मला खाऊ वाटत नाही. सांबार पोहे खाल्ले नाही तर ते गेलेत बाहेर, त्यांचं थोडंसं काम होतं म्हणून. तर म्हणलं मी घरून तसेच उठून म्हणजे कानाचं आवरून देता देता वेळ नव्हता भेटला, म्हणून म्हणलं चला गाडीत बसल्यावरच आवरूया आपण, म्हणून आता वेळ आहे तर घेते आवरून आणि तुमच्याशी छान अशा गप्पा पण मारते. तुम्ही तुमचा Birthday कसा सेलिब्रेट करतात नक्की कमेंट करून सांगा. मलाही पहिले असं वाटायचं नाही का मला सरप्राईज द्यावे, माझ्यासाठी सगळं करावं, प्लॅन करावं, केक आणावा, मिडनाईट Birthday सेलिब्रेशन करावा. पण आता आमच्या लग्नाला जवळपास 5 वर्ष पूर्ण होतील, 4.5 वर्ष झालीत. तर ह्या एवढ्या दिवसात आता कळलंय की नाही, ते म्हणजे क्षणिक असतं, तेवढ्यापुरतं ते वाटतं, पण जे सुख म्हणजे नवरा कायमस्वरूपी तुम्हाला जी साथ देतो ना त्याच्यात असतं. कारण की माझा नवरा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मी कुठेही असू दे, कुठल्याही परिस्थितीत असू दे, तो माझी साथ कधीच सोडत नाही. आणि दुसरं मुलींना दुसरं काय हवं असतं ना, तेच हवं असतं, कारण की ते माझी साथ कधीच सोडत नाही. आणि बस म्हणाल ते मिळतंय, म्हणाल तसं वागता येतंय, अपेक्षा काहीच नसतात. त्यामुळे मला असं काही नाही, मला आता त्यांच्याकडूनही काही अपेक्षा नाहीत की त्यांनी मला सरप्राईज द्यावं किंवा माझ्यासाठी खूप काही करावं. जे करतात ते रोज करतात, त्यामुळं एकाच दिवशी करण्यात काही अर्थ नाही. कारण की आता आपण रिसेंटली खूप न्यूज ऐकतो नाही का, पैशावाल्यांच्या घरी दिल्यात मुली आणि असं झालं तसं झालं. ते दिखावा नको आहे, म्हणजे दिखावा करण्यापेक्षा आहे ना वागण्यात कृतीत दिसायला हवं. तसं ते त्यांच्या कृतीतून दिसत असतं आणि मी त्याच्यातच खूप खुश आहे, कारण की ते आहेत खूप सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे मला जास्त काही त्यांच्याकडून अपेक्षा नाही आणि मी म्हणून मी तोंडातून शब्द काढेल ते मिळतंय मला. त्यामुळं आता हे, आणि मी रिसेंटली खूप जणांचं ऐकलंय की मुली बोलत नाही आणि मीही त्यातलीच एक आहे. म्हणजे मला पण आधी वाटायचं नाही का की मी बोलेल ते त्यांनी सगळं ऐकावं किंवा मग मी न सांगताच त्यांना ते कळावं, तर असं काही होत नसतं. आपण न बोलता नवऱ्याला कळायला ते काही ज्योतिष नाही. आणि हे मला खूप जणांच्या पॉडकास्टमध्ये किंवा खूप जणांच्या व्हिडिओमध्ये ऐकून हे कळालंय की नाही, असं काही नसतं. आणि म्हणून मग मी पण आता बोलायला लागली, मला जे पाहिजे ते मी सांगते. आता 4-5 वर्षात एवढं तर नक्कीच कळलंय की आपण न बोलता तर नवऱ्याला काही कळणार नाही. त्यामुळे मी आता बोलायला शिकली आहे, चिडचिड कमी झाली आहे त्यामुळं. कारण की मलाही असं वाटायचं की मी न बोलताच तुम्हाला कळायला हवं, मग माझी चिडचिड व्हायची, मग राग, मग भांडणं, मग तडणं, मग ते 2-2 दिवस अबोला. आता तसं काही नाहीये. मला जे वाटतं मी तोंडावर बोलणार, कुणाला फरक पडू न पडू. मी खूप इंट्रोवर्ट आहे मान्य आहे, पण मग काय होतं ना, गप बसून बसून एकाच दिवशी खूप मोठा ब्लास्ट होऊन जातो आणि तो करायचा नसेल तर बोलत जा. आणि हे मी खरंच रिअलाईज झालंय मला. मला पण असंच वाटायचं की त्यांना सगळं कळावं, त्यांनी माझ्यासाठी हे करावं, माझ्यासाठी ते करावं, यांना कळत कसं नाही, एवढंच पण कळत नाही का बायकोचं, असं तसं मलाही वाटायचं. पण आता नो, आता मी बोलते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही हे केलेलं मला आवडलं नाही, तुम्ही ते केलेलं मला आवडलेलं नाही. सो या, एवढंच, बाकी काही नाही.
चला, तुमच्याशी बोलता बोलता रेडी पण झाली आहे. तर छान अशी मी रेडी झाली आहे. छान मस्त मेकअप केला. हेअर्स करायचे ते मी करेलच, पण मी तुमच्यासाठी नवीन आहे, त्यामुळे तुम्हाला एवढं माझ्याबद्दल काही माहीत नाही आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, म्हणजे आपली ओळखही होईल आणि अपडेटही मिळत जाईल.
हॅलो फ्रेंड्स, आज पायलचा Birthday आहे आणि त्यानिमित्तानं आज तिला गाडी शिकवायचा प्रयत्न चालू केला आहे. आजपासून डे फर्स्ट आहे तिचा. आणि ॲक्च्युली खरं सांगू का, इम्प्रूव्हमेंट आत्ताच जवळपास 80% आहे. तिला फुल जजमेंट आहे, अजून गिअरचं जजमेंट नाही आहे, पण ती छान चालवते का ना? आई गाडी कशी चालवते रे? छान चालवते ना? आता तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित गाडी चालवते. आणि म्हणजे मी 100% शुअर आहे की ती विदिन 10 to 15 days एकदम परफेक्ट ड्रायव्हर होईल.
तर आज मी खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ 3-3.5 वर्षानंतर गाडी चालवली आहे.
चल.
मध्ये चालवली होती 3 वर्षापूर्वी, त्यावेळेस कंटिन्यू 10 दिवस चालवली होती, पण एक दिवस थोडीशी घासली, तेव्हापासून जे बंद केलं होतं. नंतर कानाची प्रेग्नन्सी राहिल्यामुळं मग तर जो गॅप पडला तो पडलाच. पण आज Birthdayच्या निमित्ताने ते मला म्हणले की चल आज चालव तू गाडी, म्हणून मी घाबरत घाबरत बसली. वाटलं नव्हतं मला चालवता येईल किंवा विसरली असेल, पण जमली आहे. नाही काही तर 40-50% तर नक्कीच जमली आहे. 10 दिवस जरी प्रॅक्टिस केली ना तरी पूर्णपणे गाडी जमेल. आणि मला खूप आनंद झाला आहे की मला आज गाडी चालवता आली आहे. तर चला आता जेवायला आलोय आम्ही, जेवण करतो आणि मग घरी जाऊया. चला. तर आम्ही जेवण करून घरी आलो आणि नंतर कान्हा झोपला, त्याला झोपवलं, त्याच्याबरोबर थोडी खेळली आणि मग तो झोपला. नंतर मीही थोडा आराम केला, पण सगळ्यांचे फॅमिली मेंबर्सचे फोन यायला लागले, त्यामुळे जास्त काही झोप झाली नाही. तर चला, असा होता माझा Birthdayचा दिवस. आता संध्याकाळी काही नाही, फक्त ऑप्शन वगैरे जास्त काही नाही, त्यामुळे मी काही शूट वगैरे करणार नाही. तर असा होता आजचा व्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.